आणि स्टाफ यांना मी धन्यवाद देतो आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमासाठी सर्वांना धन्यवाद देतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्याशी एका विशिष्ट विषयावरती संवाद साधायला आलेलो आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी सांगण्यावर काही नाही. आज मी ज्याच्यासाठी आलेलो आहे ते म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्था. किती जणांना माहिती आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था, की जी आयटीआय नावाने ओळखली जाते? हात वर करा बघू बरं. आयटीआय जाणणार किती जण आहे? छान, ठीक. तर आयटीआय म्हणजे काय? तर इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. अतिशय सुंदर असं इन्स्टिट्यूट आहे. या ठिकाणी तांत्रिक जे औद्योगिकरणामध्ये जी वेगवेगळी कौशल्य असतात ती वेगवेगळी ट्रेडच्या रूपामध्ये तिथं शिकवली जातात. अनेक ट्रेड आहेत, जवळजवळ 700 ते 800 ट्रेड आहेत, अनेक कौशल्य त्या ठिकाणी शिकवली जातात. तर आता या ठिकाणी तुम्ही दहावी नंतर आता पुढे तुमच्या वेगवेगळ्या वाटा ठरणार आहे. तुमचं एक ध्येय ठरलेलं असेल. किती जणांचं ध्येय ठरलेलं आहे पुढं काय करायचं? कोण सांगू शकेल? तुझं काय ध्येय ठरलंय? फॅशन डिझायनिंग मध्ये जायचंय. वा, छान छान. आता इकडे बघूया, तुझं ध्येय काय ठरलंय? हा, एनडीए. वा, व्हेरी गुड. तर हे अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला कुठं जायचं आहे जीवनामध्ये, नेमकं आपल्याला काय करायचंय, हे ध्येय जे आहे आणि हे ध्येय तुम्ही ठरवलेलं आहे. या दोन विद्यार्थ्यांच्यावरून माझ्या असं लक्षात आलेलं आहे की या विद्यार्थ्यांनी खरोखर चांगले ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्यानुसार त्यांची वाटचाल सुरू झाली आहे. मग आता हे ध्येय ठरवल्यानंतर ध्येय तर निर्माण कसं होतं? ध्येय निर्माण होण्यासाठी आपल्याला स्वप्न पाहावं लागतं आणि ते स्वप्न कुठल्या ह्यानं पूर्ण होऊ शकतं त्याच्यावरून आपलं ध्येय ठरतं, बरोबर? म्हणजे स्वप्नामध्ये आपल्याला कलेक्टर दिसतो, स्वप्नामध्ये आपल्याला एखादा कारखानदार दिसतो, स्वप्नामध्ये आपल्याला तहसीलदार दिसतो, स्वप्नामध्ये काही वेळेला आहिरे सर पण दिसतात. काही हरकत नाही, मला शेंडगे सरांच्या सारखं व्हायचंय, मला शेंडगे मॅडम सारखं व्हायचंय. म्हणजे प्रत्येक याला लक्षात घ्या, कुठल्याही पदावरती कुठल्याही याच्यावरती असणारी व्यक्ती आहे ती जे काम करत असते ते काम कसंही असू द्या, पण ते काम एका उंचीवरती न्यायचं, हायेस्ट टॉप गाठायचं, हे त्या माणसाच्या हातामध्ये असतं. म्हणजे एखाद्या शिक्षकाला असंही वाटेल की नाही, पवार सर कसे वागतात, पवार सरांच्या सारखंच मला व्हायचं. इंजिनिअरिंगला ज्यावेळेला मी शिकवत होतो त्यावेळेला जो विषय मी शिकवत होतो, मी अगोदर सर 20 वर्ष इंजिनिअरिंगला पण शिकवलेलं आहे.
तर त्यातला एक विद्यार्थी म्हटला, सर तुम्ही जो विषय शिकवतो तोच मी शिकवतो आणि तुम्ही ज्या मला नोट्स दिलेल्या आहेत त्याच नोट्स मी आता वापरतो इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, म्हणजे मलाही तेवढा आनंद होतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थी घडत असतात, त्यांच्या मनामध्ये काय बसेल आणि कुठल्या ध्येयानं ते प्रेरित होतील आणि त्या पद्धतीने वाटचाल करायला लागतील हा भाग आहे. तर या ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला दहावी नंतर बाहेर पडणार त्यावेळेला तुम्ही आपल्या ज्या रेग्युलर साईट्स आहेत, शाखा आहेत, काय नाही आता काय सायन्सला ऍडमिशन घ्यायचं, 11वी 12वी करायची, कॉलेजला मजा असते, खूप असं डॅशिंग राहता येतं, गाड्या फिरवत येतात, मस्त असतं, असे काही स्वप्न बघणारे असतात, पण ते आयुष्य त्यांचं सुंदर होत नाही. जर आपल्याला आयुष्य सुंदर करायचं असेल तर आपण समोर ठेवलेलं ध्येय पूर्ण होण्यासाठी वाट कुठली निवडायची ते आपल्याला ठरवलं पाहिजे. आपल्याला एका ठिकाणी गावाला जायचंय, त्या गावाला जाण्यासाठी शॉर्टकट बस कुठली उपलब्ध आहे की लवकर ती जाईल असं आपण पाहतो, नाही की नाही? आपण असं आपल्याला एक कोल्हापूरला जायचंय आणि सातारा करून कोल्हापूरला जाणं हे बरोबर नाही, कारण त्यात तुमचा वेळ गेला, तुमची शक्ती गेली, बरंचसं तुमचं नुकसान झालं. त्यामुळे योग्य दिशेने जर तुम्ही गेला तर तुम्हाला लवकर ते ध्येय साध्य होतं. आणि हे ध्येय साध्य करत असताना तुम्हाला अशा गोष्टी माहिती पण पाहिजेत की काय काय आपल्याला करू शकतो आपण. आता बाकीचा विषय जो आहे तुम्हाला सांगायची काही गरज नाही. 11वी 12वी सायन्स केल्यानंतर पुढं काय, आर्ट्स कॉमर्स केल्यानंतर पुढं काय, हे तुम्हाला माहिती आहे, किंवा तोही माझा रोल पण नाही सांगायचा. पण ज्या शाखेमध्ये मी काम करतो ITI मध्ये, त्या शाखेबद्दल तुम्हाला माहिती देणं हे माझं काम समजतं. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 11वी 12वी कराल, 11वी 12वी केल्यानंतर परत पुढे काय कराल? तू काय ठरवले? कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, ठीक आहे, छान, व्हेरी गुड. तू काय ठरवले? ITI, छान, व्हेरी गुड. अगोदरच मला ठरवले. बाकी तू काय ठरवले? Computer engineering, very good. तर त्या सगळ्या तुम्ही गोष्टी सांगताय त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे म्हणजे तुमचा अभ्यास, तुम्हाला मिळणारे मार्क्स. नुसतं मला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला जायचंय, मला मेडिकलला जायचंय, अजून काय व्हायचंय असं म्हणून उपयोग नाही. त्याच्यासाठी रात्रंदिवस तुम्हाला अभ्यास केला पाहिजे, मार्क्स चांगले मिळवले पाहिजे, तर तुम्हाला त्या ठिकाणी जाता येईल. आता तुम्ही म्हणाल ITI ला ऍडमिशन घ्यायला मार्क्स लागतात का? हो, जरूर लागतात. आमच्या ITI मध्ये एकूण 22 ट्रेड शिकवले जातात. ते 22 ट्रेडची जर तुम्हाला ओळख झाली तर तुम्हाला वाटलं की मला हा ट्रेड पाहिजे, समजा तुम्हाला ठरवलं मेकॅनिकल ट्रान्सफॉर्मर ट्रेड पाहिजे, तर मेकॅनिकल ट्रान्सफॉर्मर ट्रेडला जाण्यासाठी तुमच्याकडं तेवढी घसघशीत मार्क्स पाहिजे. त्याच्यामध्ये जर तुम्ही अप्लाय केलं तर पहिल्या राऊंडला तुम्हाला त्या ट्रेडला ऍडमिशन मिळालं पाहिजे.
नाहीतर मग तुम्हाला त्या ट्रेडला ऍडमिशन मिळत नाही, दुसऱ्या ट्रेडला ऍडमिशन, तिथं ऑप्शन द्यावे लागतात आपल्याला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 10, 50 ऑप्शन तुम्हाला द्यायला खूप आहे बघा. म्हणजे हा नाही मिळाला तर तो द्या, तो नाही मिळाला तर तो द्या, तो नाही मिळाला तर तो द्या. पण तुमच्या आवडीचाच जर पाहिजे असेल तर त्याला काय लागतात? मार्क्स लागतात. म्हणजे आपण सांगितलं की मला पहिल्या नंबरला हा ट्रेड पाहिजे, तोच ट्रेड मिळतो. अशी ही ऍडमिशन प्रक्रिया आहे. दहावी तुम्ही झाल्यानंतर जे तुम्ही वेगवेगळ्या साईट घेणार आहात त्याचा पुढचा विचार करा की मी 11वी 12वी सायन्स केलं, सायन्स केल्यानंतर परत मी BSc करेल, BSc केल्यानंतर MSc करेल, किंवा त्याच्या पुढं काय, त्याच्या पुढं काय, हे सगळं कशासाठी करता? शिक्षण आपण घेतो, कशासाठी शिक्षण घेतो, कशासाठी आपण शिक्षण घेतो किंवा शिक्षण पुढे घ्यायचं आपल्याला पैसे कमवण्यासाठी. लगेच पैसे कमवता येतात का? कशासाठी शिक्षण घेतो आपण? पद मिळवण्यासाठी. पद मिळवल्यावर मग काय होतं? पद मिळाल्यावर काय मिळतं? पैसा. पद मिळालं की पैसा मिळतो. तर आपण जे शिक्षण घेतो ते शिक्षण घेतल्यानंतर आपण जे ठरवलेलं आहे की मला हे व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचं किंवा मला इंजिनियर व्हायचंय, कॉम्प्युटर सायन्सला जाऊन सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचंय, अशा गोष्टी ठरवल्यानंतर खरोखर त्या झाल्यानंतर खरोखर मला त्या ठिकाणी वाव आहे का? कारण आज जर तुम्ही तुमच्या शेजारी बघितलं तर गावागावामध्ये असे अनेक इंजिनियर आहेत झालेले, घराघरात असे भरपूर इंजिनियर आहेत, इंजिनिअरिंग केलेलं आहे. आता सहज इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळतं, इंजिनिअरिंग कॉलेज इतके झालेले आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन मिळतं, पण सगळ्यांना जॉब मिळतोय का? नाही जॉब मिळत. बरेचसे इंजिनियर बेकार आहेत, अगदी 10-20 हजारावरती सुद्धा नोकरी करत बसलेले आहेत. तर तुम्हाला माहिती नसेल पण हे चित्र आहे आजचं. तर याचाही तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आपल्याला वाटतं, सांगायला मोठं वाटतं की मला हे व्हायचं, पण ते करून जे बसलेले आहेत त्यांचं पुढं काय चाललंय याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. मला आवाज देता येत नाही का? पेन लावता येत नाही? स्पेलिंग चांगली आहे. तुमची आई बघा, तुमची पत्नी बघा, विमानात बसण्यात मला फोटो आहे. या आयटीआयवरती माझ्याबरोबर तो विद्यार्थी आहे. वेगवेगळ्या कामामध्ये त्यानं माझ्यावर काम केलेलं आहे. अगदी स्वच्छता साफसफाई करायला सुद्धा त्यानं काम केलेलं आहे. कराडच्या घाटावरती घाट परिसर स्वच्छता करण्यासाठी सुद्धा तो माझ्यावर आलेला आहे. हा 2 वर्षापूर्वीचा विद्यार्थी जॉब लागल्यानंतर मला भेटायला आला. तो कोपऱ्यात त्याचा फोटो दिसतोय का? कशी वाटते पर्सनॅलिटी? कशी वाटते? त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. तुमच्यातलाच एक विद्यार्थी या लेवलला जातो, हेवी मटेरियलमध्ये तो लागतो. त्याच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं त्याला या 1.25 लाख रुपये पेमेंट आहे. 1.25 लाख, आपल्याला 12,000 सुद्धा पेमेंट मिळत नाही. डिग्री इंजिनिअरिंग करून किंवा बाकीच्या साईड करून पगार तेवढा मिळत नाही. कितीतरी लोक BSc MSc झाले आणि शिपाई नोकरी करणारे आहेत. हे माहिती आहे का तुम्हाला? मला परिस्थिती माहिती आहे सगळ्यांना. हे माहिती आहे का? ही परिस्थिती माहिती असली तर तुम्ही लक्ष देऊन माझ्याकडे ऐकलं असतं की सर भाऊ काय सांगते, कशासाठी आले, एवढं पोटतिडकीनं का बोलते. तर आपल्याला गांभीर्य नाही, परिस्थितीचं गांभीर्य नाही.
ताट बसा सगळे.
आपल्याला सगळं मिळतंय, आई वडील देत आहेत, खायला प्यायला मिळतंय, पैसे मिळत आहेत, क्लासेस लावतोय, सगळं काय होतंय, पाहिजे तशी गाडी मिळते, आहे की नाही?
ताट बसायला सांगितलंय.
त्यामुळं काय आहे, आणि न बोलवता हे सर आलेले आहेत. सर आलेत म्हणजे काहीतरी फालतू सर नव्हेत, राष्ट्रीय पारितोषिक प्राप्त आहेत. इंजिनिअरिंगला शिकवलेलं आहे 30 वर्ष. हजारो विद्यार्थी भारतात आणि भारताबाहेर काम करतायत, मोठमोठ्या कंपन्यांचे मालक आहेत, अनेक पुरस्कार प्राप्त मिळालेले आहेत, अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. असा शिक्षक तुमच्याकडं स्वतःहून आलेला आहे. ठीक आहे, विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करू. एखादा जरी यातनं हिरा तयार झाला तरी आज जे मी अर्धा तास तुमच्या बरोबर येऊन जो संवाद साधला तो विद्यार्थी तिथं आला तर मला अजून माहिती पाहिजे, स्वतःहून आला की तुमच्याकडे अजून कुठले ट्रेड आहेत मला बघायचं, तिथे येऊन बघायचं. येऊ शकता, मी तुम्हाला दाखवू शकतो, माहिती देऊ शकतो, तुमच्या पालकांशी बोलू शकतो, तुम्हाला गाईड करू शकतो. असं नाही, प्रत्येकाची ध्येय वेगवेगळी असतात. तुम्हाला समजा कलेक्टर व्हायचं असेल तर मी म्हणणार नाही कलेक्टर होणार नाही, आयटीआय चांगला आहे, आयटीआय ये, असं म्हणणार नाही मी. ठीक आहे, कलेक्टर व्हा, तहसीलदार व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सगळं व्हा, पण काही या पण गोष्टी माहिती पाहिजे की ह्या गोष्टी सुद्धा होऊ शकतात. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, आयटीआय केलेलं आहे, डिप्लोमा केलाय, डिग्री केलाय आणि परत तेच शिक्षक म्हणून आले.
शिकवायला. ते परिस्थितीनुसार विद्यार्थी घडत जातो. पण लवकरात लवकर जर तुम्हाला सेटल व्हायचं असेल, या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्ही तुमचा व्यवसाय उभा करू शकता. वेल्डर ट्रेड तुम्ही म्हणता असं वेल्डिंग त्रास होतो, हे होतं, डोळ्यांना त्रास होतो का? नाही, डोळ्यांना त्रास वगैरे काही होत नाही. एकदा सवय झाल्यानंतर मला एक विद्यार्थी आला होता माझ्याकडे, मला म्हटलं सर तुम्ही प्राचार्य आहात, पाहुणे आहात, मला तुमच्याकडे वेल्डर ट्रेडला ॲडमिशन द्या, म्हणजे तुम्ही मला पास कराल लवकर. म्हटलं मी म्हटलं तसा नाही म्हटलं तुला पास करणारा, तू परीक्षेला उतरलास, व्यवस्थित केलं तर तू पास होशील, माझ्यामुळे काही पास होणार नाही. मी तुला ॲडमिशन देईन, तुझं डोनेशन वगैरे माफ करीन, सगळं होईल. सगळी त्याच्याबरोबर चर्चा झाली, खूप चांगला ट्रेड आहे, त्याला समजावून सांगितलं. तो पण एकदम खुशीत गेला घरी. परत 4 दिवसांनी आला, अरे म्हटलं काय घेतो ना ॲडमिशन? नाही म्हटलं, आई म्हणते नको.
व्हिडिओ थांबा.
का आई का नको म्हणते? तर वेल्डरनं डोळं जाते. आई काय म्हणती? डोळं जाते. अरे म्हटलं मूर्खा, डोळं जात नाही, हजार डोळे येतात. काम चालतं, एवढा पैसा मिळतो, माणसं गाड्या काय, बंगले काय, जमिनी काय, सगळं घेतात आणि आपल्या शॉपमध्ये कामगार पण ठेवतात, 4 जणांचे संसार पण चालवतात, स्वतःचा चालतोच चालतो आणि 4 जणांना सुद्धा त्यांचं शेतकाम चालवतात. म्हणजे डोळे जातात का डोळे येण्याचा प्रकार आहे? डोळे भरपूर येतात. जे तुम्ही 2 डोळ्याने बघू शकत नाही ते वेल्डिंग ट्रेड केल्यानंतर तुम्ही शॉप टाकलं, पैसे यायला लागले, श्रीमंत झाला, तर तुम्ही सगळं जग बघणार आहे त्या पैशाने. म्हणजे उलट तुम्हाला हजार डोळे आले ना. म्हणजे असं प्रत्येक ट्रेडचं आहे. ट्रेड कुठला हलका, कमी दर्जाचा आणि उच्च दर्जाचा असं नाही. आता घरामध्ये तुमची आई घरी काम करते करणार, जे घरामध्ये आपले बाथरूम, टॉयलेट वगैरे याच्यामध्ये जे पाईप फिटिंग वगैरे, कॉक वगैरे असतात, त्याचे सगळीकडे आवश्यकता असेल. तुमच्या शाळेत पण बघा, पाण्याची जिथं व्यवस्था आहे तिथं सगळं प्लंबिंग आहे. कुठं नदीतून पाणी इथपर्यंत आलेलं आहे, तिथं किती पाईपिंग फिटिंग करावं लागलं असेल. तुमचे वॉशरूम वगैरे हे सगळं जे आहे, सगळ्या घराघरामध्ये प्रत्येक असं कुठलं ठिकाण आहे ते आपली नैसर्गिक गरज आहे आणि पाण्याशिवाय काहीच नाही. आणि ते पाणी जर सप्लाय करायचं असेल तर पाईप फिटिंग आवश्यक आहे. त्याच्यामध्ये मुलीनं ॲडमिशन घेतली, ती मुलगी हिरो होंडावरून यायची, पॅन्ट शर्ट घालायची, दिसताना अशी मिलिटरी टाईपच दिसायची, कॅप बीप अशी घालून यायची रुबाबात, आणि ती कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागली. पहिली नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेणारी विद्यार्थिनी, आणि तिच्या हाताखाली जवळ 40-50 पोरं काम करतात प्लंबिंग, ती कॉन्ट्रॅक्ट घेते आणि सगळ्यांना कामाला लावते. म्हणजे याचा सगळ्या गाड्यांचा मेंटेनन्स त्या ठिकाणी सुद्धा मुली ॲडमिशन घेतात, मुलं ॲडमिशन घेतात. वेगवेगळ्या टाटा मोटर्स, महिंद्रामध्ये, LICमध्ये अशा ठिकाणी हे विद्यार्थी जाऊन चमकतात.
तर हे मोटर मेकॅनिक्सच्या बाबतीत. त्यानंतर वूड वर्क टेक्निशियन हा एक आमच्याकडे कोर्स आहे. वूड वर्क टेक्निशियन म्हणजे काय, की लाकडावरती काम केलं जातं. लाकडापासून खूप सुंदर सुंदर वस्तू बनवल्या जातात. अगदी आपण जन्माला आल्यापासून आपल्या मृत्यूपर्यंत आपण वेगवेगळ्या ह्याच्यातून जातो. त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला वास्तव्य करण्यासाठी घर गरज असते आणि घरामधल्या बऱ्याचशा वस्तू ह्या सगळ्या वुडनच्या असतात. आणि वुडनच्या शोभिवंत वस्तू जर आपण घ्यायला गेलो तर त्याच्या किमती लाखामध्ये आहेत. त्या त्या कुशलतेनं त्या बनवलेल्या, त्या लोकांनी बनवलेल्या असतात. आपण म्हणतो काय ते साधा कार्पेंटर सारखा ट्रेड आहे, सुतारकाम तरी आहे, पण ते सुतारकाम तो कसा काम करतोय आणि त्यानं बनवलेल्या वस्तू आणि त्याची जर किंमत ऐकली तर आपल्याला येणं शक्य होत नाही. तेवढं त्याच्या हातामध्ये स्किल आहे, कौशल्य. कौशल्य कशामुळे झालं? भाकरी, आपण तुम्ही भाकरी करता, भाकरी तुम्हाला अगोदर येत नव्हती करायला, हळूहळू तुम्ही ते कौशल्य प्राप्त केलं, बरोबर आहे. कुणाला भाकरी येते का तुम्हाला कुणाला एखाद्या ह्याच्यामध्ये नाही. तर भाकरी करणं हे जे कौशल्य आहे ते कौशल्य आहे. भाकरी करता न येणं तुम्हाला म्हणजे दुर्भाग्याची गोष्ट आहे. समजा तुम्ही नोकरीला लागला आणि तुम्हाला रूम घेऊन राहायचंय, तिथं काय सोय नाही, तुमचं स्वतःच स्वतःला सुद्धा आपण जेवण बनवू शकत नाही. साधी आपल्याला भाकरी करता येत नाही, म्हणजे आपण परावलंबी आहोत, आपल्याला दुसऱ्यावरती अवलंबून राहावं लागतं. असा काळ राहिलेला नाही की भाकऱ्या फक्त स्त्रियांनीच कराव्या, पुरुषांनी करू नये. आज मोठमोठ्या आपण हॉटेलमध्ये जातो, फाईव्ह स्टारमध्ये जातो, त्या ठिकाणी जे कुक आहेत त्या काय लेडीज नाहीत, ते जेंट्स आहेत. एवढा सुंदर स्वयंपाक बनवतात की त्या ठिकाणी आपण जर बघितलं फाईव्ह स्टार हॉटेलमधले आपण जेवणं बघितली, तिथे नाश्ता बघितला किंवा तिथला अल्पोपहार बघितला तर तुमच्या लक्षात येईल की ते क्षेत्र महिलांचंच नाही तर पुरुषांनी सुद्धा ते आज गाजवलेलं आहे. म्हणजे आणि ज्या ठिकाणी त्या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला फार कुठं वाटतं आपल्याला कम करतो वेळ, आम्ही मुलं आहोत, पुरुष आहोत, पण तुम्ही जे करू शकत नाही ते सुद्धा या महिला करतात. विमान चालवायचं आहे, वैमानिक पायलट बनायचं आहे, आज पायलट म्हणून मुली सुद्धा आहेत. म्हणजे अवकाशामध्ये आज आपले याच्यामध्ये गेलेले कोण अवकाशामध्ये कल्पना चावला, आणि आता जी आहे ती हा ती अजून ती अंतराळातच आहे. म्हणजे केवढं डेअरिंग आहे बघा. तर अशा पद्धतीनं हे आवाज तुम्हाला जे अजून मला सांगायचं ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही.
तर हे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या ट्रेडमध्ये तुम्ही करिअर करू शकता. बरेचसे विद्यार्थ्याला आपण हे सगळं करतो, शेवटी अंतिम आपलं काय ध्येय असतं की जीवनामध्ये समृद्धी मिळावी, आनंद मिळावा आणि व्यवस्थापन जीवन जगावं, हा हेतू असतो. मग हे समृद्धी आणि आनंद केव्हा मिळतो? ज्या वेळेला तुम्ही शिक्षण घेऊन ज्यावेळेला कुठेतरी नोकरी कराल, व्यवसाय कराल आणि ज्यावेळेला त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळतील त्यावेळेला तुम्हाला त्याच्यातून आनंद मिळणार आहे आणि तुमचा चरितार्थ चालणार आहे, तुमचं जीवन समृद्ध होणार आहे. मग असं जीवन समृद्ध करण्यासाठी मला कुठली साईड निवडायला पाहिजे, मला कुठल्या ह्याच्यातून लवकर मला करिअर डेव्हलप करता येईल याचा पण विचार करायला पाहिजे. तर या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जे काही ट्रेड आहेत, उदाहरणार्थ फिटर ट्रेड आहे, त्यानंतर वेल्डर ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे, वायरमन ट्रेड आहे, डिझेल मेकॅनिक ट्रेड आहे, मोटर मेकॅनिक ट्रेड आहे. आता फिटर ट्रेड म्हटल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की फिटरला काय शिकवलं जातं, फिटर म्हणजे काय, फिटिंग वगैरे काय आहे का? तर हे फिटर म्हणजे फिटिंग वगैरे काय नाही. इंडस्ट्रीमध्ये जे काही मशिनरी तयार होतात त्या मशिनरी विविध पार्ट्स एकत्र करून जोडून त्या मशीन्स तयार होतात. तर ते जे पार्ट्स आहेत ते एकमेकांना जोडण्यासाठी जे तंत्र वापरावं लागतं, टेक्निक वापरावं लागतं, ज्या काही ऑपरेशन्स करायला लागतात ते सगळी ऑपरेशन्स त्या फिटरला शिकवली जातात, त्या विद्यार्थ्यांना शिकवली जातात. हा यांत्रिकी ट्रेड आहे आणि प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये हा माणूस काम करतो. 4 ते 5 लोक ही त्या इंडस्ट्रीमध्ये असतात. दुसरी गोष्ट, या माणसाला तो ऑलराऊंड असतो. त्याला प्लंबिंगचं माहिती असते, त्याला शीट मेटलची माहिती असते, त्याला वेल्डिंगची माहिती असते, सगळ्या गोष्टी माहिती असतात. तर हा फिटर ट्रेड करून तुम्ही कुठल्याही शासकीय निमशासकीयमध्ये तुम्ही जॉब तुम्हाला लागू शकतो. म्हणजे इंडियन आर्मीमध्ये पण तुम्ही जाऊ शकता, नेव्हीमध्ये पण जाऊ शकता, ST महामंडळामध्ये जाऊ शकता, रेल्वेमध्ये जाऊ शकता, MSCB मध्ये जाऊ शकता, जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी तांत्रिक हे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लागू शकते, नगरपंचायतमध्ये, नगरपालिकेमध्ये नोकरी लागू शकते. म्हणजे शासकीय निमशासकीय याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी आहेत. आणि त्याचबरोबर हे ITIचे ट्रेड कंप्लीट केल्यानंतर शासनानं एक शिकाऊ उमेदवारी असं एक हे दिलेलं आहे की तुमचा ITI trade समजा कंप्लीट झाला, 1 वर्षाचा ट्रेड आहे किंवा 2 वर्षाचा ट्रेड आहे, 2 वर्षाचा ट्रेड झाल्यानंतर तुम्हाला शासनानं त्या कारखान्याला बंधन घातलेलं आहे की हे विद्यार्थी ITI झालेले त्यांना लगेच अप्रेंटिसशिप द्यायची, म्हणजे त्यांना शिकाऊ उमेदवारी द्यायची. आमच्याकडे विद्यार्थी आम्ही त्यांना सगळी स्किल शिकवतो, कौशल्य शिकवतो, ती कौशल्य त्यांना प्राप्त झाल्यानंतर ते एवढे ट्रेन झालेले नसतात. मग त्यांना आम्ही एक वर्ष इंडस्ट्रीमध्ये पाठवतो. मग इंडस्ट्रीमध्ये ते पूर्णपणे तयार होतात, पूर्ण परफेक्ट स्किल्ड मॅन तयार होतो तो. तर तो जो शिकाऊ उमेदवारी म्हणतात ते अप्रेंटिसशिप, ती अप्रेंटिसशिप प्रत्येक विद्यार्थ्याला दिली जाते आणि त्या अप्रेंटिसशिपमध्ये तुम्हाला स्टायपेंड पण मिळतो. काही कंपनीच्या याच्यानुसार तो स्टायपेंड राहतो. काही ठिकाणी 10,000 पासून सुरू होतो. मग एखादी कंपनी 10,000 देत असेल, काही कंपनी 20,000 पण देते. वेगवेगळ्या फॅसिलिटीज पण असतात. राहण्याची सोय असते, कॅन्टीनची सोय असते, येण्या जाण्याची सोय असते. त्या कंपनीवरती अवलंबून असतं, तुमच्या मेरिटवरती अवलंबून असतं, तुम्ही इंटरव्ह्यू कसा दिलेला आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. याच्यावरती तुमचं पुढचं भवितव्य ठरत असतं. मुलींच्यासाठी जर बघायचं म्हटलं तर सगळे कोर्स आहेत. आज मुलींना हे एवढंच म्हणजे मी कॉम्प्युटरचाच कोर्स करीन, मुलींसाठी आपला तो कोर्स बरा आहे, किंवा मी सर्वेअरचा कोर्स करीन, मी मेकॅनिकल ड्राफ्टमनचा कोर्स करीन, असं काही मुलींना असं स्वतःला ही करून घेतात. पण असं नाही, तुम्ही वेल्डिंगचा सुद्धा कोर्स करू शकता. कारण आज आमच्याकडे वेल्डर ट्रेडसाठी बीई मेकॅनिकल झालेल्या विद्यार्थिनी शिक्षिका म्हणून आलेली आहे. म्हणजे वेल्डिंग शिकवण्यासाठी शिक्षिका ती आहे, लेडीज शिक्षिका आहे आणि ती काय झालेली आहे, बीई मेकॅनिकल इंजिनियर, की ती ME करते आणि ती आज ITIला शिक्षिका म्हणून आलेली आहे. कुठल्या ट्रेडला शिकवते तर वेल्डर ट्रेडला शिकवते. म्हणजे जर ती शिक्षिका वेल्डिंग विद्यार्थ्यांना शिकवू शकत असेल तर मुलींना त्या ट्रेडला ऍडमिशन घ्यायला काय हरकत आहे. बरेचसं त्या ठिकाणी गेल्यानंतर बघतात की हे यंत्राशी खेळ आहे म्हटलं मग आम्हाला जमेल का? आमची TDMची एक विद्यार्थी, टू लाईन डायमेकरची विद्यार्थिनी, त्या विद्यार्थिनीचं जागवार कंपनीमध्ये सिलेक्शन झालं. ती विद्यार्थिनी ITI complete केल्याबरोबर 1.25 लाख रुपये पेमेंट घेते. युरोप खंडामध्ये ती आहे. म्हणजे असे सुद्धा विद्यार्थिनी तयार होतात. विद्यार्थ्यांना सगळेच ट्रेड हे ओपन आहेत, कुठल्याही ट्रेडमध्ये तुम्ही जाऊ शकता. फॅशन डिझायनिंग आहे, स्विमिंग अँड टेलरिंग पण आहे, त्यानंतर कॉम्प्युटर ऑपरेटिंग, सॉफ्टवेअर, हार्डवेअर तो पण कोर्स आमच्याकडे आहे. त्यानंतर तुम्हाला हा ब्युटी पार्लर तो कोर्स आहे. असे ड्रेस मटेरियल वगैरे हे अनेक कोर्सेस आहेत. तुम्ही ज्यावेळेला डीएमईटीच्या साईटवरती जाल त्यावेळेला वेगवेगळे ट्रेड तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या कराड ITI मध्ये कुठले ट्रेड आहेत तर मी आता जे सांगितले ते फिटर, वेल्डर, ॲडव्हान्स वेल्डर, त्यानंतर इलेक्ट्रिशियन. इलेक्ट्रिशियन म्हणजे जिथं पॉवर निर्माण केली जाते, ते पॉवर जिथून जनरेट केली जाते तिथून घरामध्ये आपल्या वीज येईपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणावरून येते आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणावरती ह्या.